मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग जो आहे तो खूप शॉर्ट होणार आहे, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला फेसवॉशची माहिती देणार आहे. याआधी देखील काही प्रोडक्ट्सची मी माहिती दिलेली आहे आपल्या चॅनलवरती, तर तेही नक्कीच बघा. माझ्या चेहऱ्यामध्ये देखील खूप फरक पडलेला आहे. माझा चेहरा आधी खूप खराब होता, तर बऱ्याचशा प्रोडक्टची मी माहिती दिलेली आहे ब्लॉगमध्ये. कुठल्या क्रीम्स वापरल्या आहेत मी, कुठल्या हेअर्सना देखील कुठला हेअर डाय वापरते, तेल वापरते, तर ते सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. आपला व्लॉग तुम्ही नक्की बघा या आधीचा. तर आज मी तुम्हाला फेसवॉश कुठला यूज करायचा मामाअर्थचा, तर ते सांगणार आहे. खूप इफेक्टिव्ह फेसवॉश आहे. प्राईस थोडीशी जास्त आहे, पण मी हा फेसवॉश जो आधीचा यूज केलेला आहे तर तो मी ज जून महिन्यात आणला होता. जून, जुलै, August, September, October, November, total सहा महिने मी तो फेसवॉश यूज केला होता आधीचा. एवढ्या क्वांटिटीमध्ये, भरपूर क्वांटिटीमध्ये त्यांचा फेसवॉश येतो. कुठलेही प्रोडक्ट मामाअर्थचे बघितले तुम्ही तर खूप छान प्रोडक्ट असतात त्याचे, आणि थोडंसं महाग आहेत पण it's okay. जर महिन्याला घेण्यापेक्षा एकदमच घेतलेलं बेटर आहे. आणि हा फेसवॉश तुम्हाला खूप दिवस जाईल देखील. एक मिनिट, मी तुम्हाला तो फेसवॉश दाखवते. तर हा असा फेसवॉश आहे, खूप इफेक्टिव्ह आहे. राईस फेसवॉश म्हणतात त्याला. तर ह्याच्यामध्ये फक्त राईस आणि राईस फेसवॉशच चांगला आहे. दुसरा मी उपटांचा फेसवॉश देखील वापरला होता, पण तो काही मला आवडलेला नाही, कारण त्याच्याने खूप मला पिंपल्स आले होते. उपटांचा फेसवॉश जेव्हा मी वापरत होते तेव्हा तर पूर्ण पिंपल्स, बारीक बारीक पुरळ देखील मला त्याच्या फेसवॉशने आले होते. पण याच्याने मला काही साईड इफेक्ट झालेला नाही. तर याची प्राईज आहे दोनशे एकोणसाठ रुपये प्राईज आहे, म्हणजे दोनशे साठ रुपये ह्याची प्राईज आहे. तर नक्कीच हा फेसवॉश तुम्ही यूज करू शकता आणि कुठल्याही एजमधल्या मुली वगैरे, मुलं देखील हा फेसवॉश यूज करू शकतात. हा केमिकल फेसवॉश अजिबात नाही, ऑर्गॅनिक फेसवॉश आहे, ब्रँडेड आहे, एकदम मस्त आहे. तर याचे कुठले साईड इफेक्ट तुम्हाला अजिबात होणार नाहीत. स्किनला जो ग्लो येतो तो एका महिन्यातच तुम्हाला कळून येईल. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. आणि आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. आणि काही अडचणी असतील तर त्या चॅनलवरती कमेंट सेक्शनमध्ये मला विचारूही शकता. डॉक्टर प्रियंका नकाते असं त्या चॅनलचं नाव आहे. Bye, take care.